भोसरी विधानसभा मतदारसंघातील चिखली परिसरात एका लेबर कॅम्पमध्ये अनधिकृतपणे देशी दारूचा अड्डा सुरू होता. त्या दारूच्या अड्ड्याचा परिसरातील रहिवाशांना प्रचंड त्रास होत होता. त्या संदर्भात सोसायटी धारकांनी तक्रार केली असता आम्ही तात्काळ चिखली पोलिसांकडे याबाबत कार्यवाही करण्याची मागणी केली. त्यानुसार चिखली पोलिसांनी तातडीने या भागात धडक कारवाई करत दारूचा अनधिकृत अड्डा उद्ध्वस्त केला. एवढंच नव्हे तर या भागातील लेबर कॅम्पमध्ये राहणाऱ्या सुमारे 3000 मजुरांचे पोलीस व्हेरिफिकेशन करण्यात येणार असून यात काही बांगलादेशी नागरिक असण्याची शक्यता सोसायटी धारकांनी व्यक्त केली आहे. पोलीस त्यानुसार कारवाई करत आहेत. पिंपरी चिंचवडकरांची सुरक्षा व आरोग्य याबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही.